आता Job करत असताना तर मला लाईव्ह लेक्चर तर करता नाही येत होते, तर मी मोस्टली रेकॉर्डेडच करायचो.
बरोबर आहे.
तर रेकॉर्डेडमध्ये संध्याकाळी जर मी आलो ऑफिसवरून तर त्यावेळेस मी पटपट लेक्चर केले की सकाळी मग मी तेच मग रिव्हिजन करायचो.
रिवाईज करायचं.
हां.
Very good.
आणि जे जे टॉपिक झालेले आहे ते त्यावेळेसच रिवाईज करायचो. कारण कसं कधी कधी होऊन जात होतं की एक दोन लेक्चर मागं राहायचो
बरोबर आहे.
किंवा नवीन नवीन सब्जेक्ट कसं पाठोमाग चालू होऊन जायचे.
बरोबर आहे.
तर मग ते पण रिवाईज करणं, हे पण रिवाईज करणं, तर त्यामुळे मी फक्त संध्याकाळचा टाईम हा लेक्चरला द्यायचो आणि सकाळचा टाईम हा रिव्हिजनला द्यायचो फक्त.
कठीण. बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये एक शंका असते की मी जॉब करत आहे आणि जॉब करत असताना शासनामधल्या जर स्पर्धा परीक्षा मी दिल्या तर मला पोस्ट मिळते का? किंवा बऱ्याच विद्यार्थी मित्रांना ही सुद्धा भीती वाटते की मी जस्ट 2024चा पासआउट आहे, म्हणजे लगतच्या काळामधला पासआउट आहे आणि मी शासनामध्ये माझा ड्रीम जॉब घेऊ शकतो का? तर विद्यार्थी मित्रांनो, याबाबत तुमच्या मनामध्ये बिलकुल शंका यायला नको, कारण हे प्रूव्ह करून दाखवलेलं आहे की 2024ला पासआउट होऊन सिव्हिल इंजिनिअरिंग कन्सल्टन्सी कंपनीमध्ये कार्यरत असताना, म्हणजे जॉब करत असताना, एक चांगलं पॅकेज असताना सुद्धा BMC SE सारखा जो ड्रीम जॉब आहे तो त्यांनी मिळवलेला आहे. त्याच्यामध्ये 20च्याही आतमध्ये त्यांनी रँक मिळवलेली आहे. असे विद्यार्थी आपले आणि तसेच आजचे पाहुणे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, मी प्रमोद देशकरी, मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, आज जे गेस्ट आपल्याकडे आलेले आहेत तर त्यांचं मी सर्वात पहिल्यांदा स्वागत करतो. Pranay Sanjay Moon sir. Sir, आमच्या स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिला माझा प्रश्न असा असणार आहे की सर, तुमच्याबद्दल माहिती सांगा, तुमच्या फॅमिलीबद्दल माहिती सांगा.
माझं नाव प्रणय संजय मुन आहे आणि मी वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुका येथील रहिवासी आहो. आणि माझ्या कुटुंबामध्ये माझे आई-बाबा आणि माझा लहान भाऊ आहे.
बरं, वडील काय करतात सर?
वडील माझे मिलमध्ये काम करतात, कपडाच्या ह्याच्यात.
बरं, ओके, बरं बरं बरं.
हां.
आणि मग तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेज जळगाव इथनं तुम्ही पासआउट झालेला आहात. ओके, बीटेकची डिग्री केलेली आहे तुम्ही. आणि याच्यामध्ये तुमचं पासआउट कधीचं आहे सर?
माझं 2024चं पासआउट आहे.
2024चं. तेच मी आता सुरुवातीला विद्यार्थी मित्रांना सांगितलं होतं की 2024चं म्हणजे लगतचं पासआउट आहे. आणि मग गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तुम्ही होतात तर प्लेसमेंट वगैरे झाली होती तिथनं?
हां, माझी प्लेसमेंट झालेली होती.
बरं
तर मग मी ते आता प्लेसमेंटला म्हणजे आहो मी जॉब करत आता.
बरं बरं. म्हणजे मग ते जे जॉब आहे तो तुमचा प्लेसमेंट मधलाच जॉब होता आणि तो तुम्ही कंटिन्यू केला.
हां. हो.
आणि तो जॉब कंटिन्यू करताना तुम्हाला ही स्पर्धा परीक्षा दिली तुम्ही आणि त्याच्यामध्ये सक्सेस मिळालं.
हो. बरोबर.
बरोबर आहे. आता माझा महत्वाचा प्रश्न असा आहे की सर, की ज्यावेळेस आपण एखादं शासनामध्ये जाण्याचं ध्येय ठेवतो तर ते कुठेतरी आपल्याला हायलाईट झालेलं असतं किंवा कुणाकडे तरी आपण आदर्श म्हणून बघितलेलं असतं. तर तुम्हाला कधी वाटलं की शासनामध्ये किंवा गव्हर्नमेंटमध्ये जावं म्हणून?
ॲक्चुअली स्टार्टिंगला तर मला तितकी नव्हती त्याबद्दल माहिती.
माहिती नव्हती.
पण मग माझ्या काकाजी होते शासनामध्ये आणि ते सिव्हिल इंजिनिअरच होते WRD जेईला.
बरं बरं
तर त्यांचं बघूनच मग मलाही वाटलं आणि की बा शासनामध्ये जावं म्हणून.
बरं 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 बरं. ओके, म्हणजे ते तुमच्या समोर एक बेंचमार्क होते की बाबा WRD मध्ये आणि म्हणजे शासनामध्ये चांगली संधी आपल्याला मिळू शकते.
हां. बेंचमार्क होते. हां. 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 हो.
बरं, पण मग हे तुम्ही ऍडमिशन घ्यायच्या अगोदर, म्हणजे इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायच्या अगोदर तुम्हाला हे माहिती होतं की आपल्याला शासनामध्ये जायचंय आणि त्यामुळेच मग तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग घेतली.
हो, त्यावेळेसच माझं. हां, बरोबर.
बरं बरं. आता दुसरी गोष्ट महत्वाची याच्यामध्ये अशी आहे की आपण सिव्हिल इंजिनिअरिंगला तर जातोच, पण 4 वर्ष आपण बऱ्यापैकी अभ्यास किंवा त्या करिक्युलममध्ये असतो. तर अशा वेळेला एक वेगळ्या आपल्याला स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, तर हे नेमकं तुमच्या मनामध्ये कधी आलं?
माझं म्हणजे सेकंड इयर, थर्ड इयरला तर तितकं नाही नव्हतं माहिती मला.
बरं
पण मग म्हणजे म्हणजे काकाजींनीच मला खूप मार्गदर्शन केलं की असं-असं असते म्हणून.
बरं.
तर त्यानंतरच मी सर्व सुरुवात केली. हे अभ्यासाला सुरुवात केली.
अभ्यासाला सुरुवात केली.
आधी मी गेट आणि ESCच करत होतो.
गेट आणि ESCचं तुम्ही कुठल्या वर्षापासून करत होतात?
मी थर्ड इयर्सपासून चालू केलं होतं थोडं तरी. हां.
बरं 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 बरं. आणि मग स्पर्धा परीक्षेसंबंधी माहिती सगळ्यात पहिल्यांदा कुठून मिळाली तुम्हाला? जसं काकांपासून माहिती मिळाली की बाबा शासनामध्ये हे हे विभाग असतात, पण एक्झाम, सिलेबस, करिक्युलम प्रॅक्टिस करावी लागते, हे कुठनं तुम्हाला?
हो. बरोबर. ते सर्व तरी माझ्या मित्रांकडूनच मला माहिती मिळाली आहे.
बरं, ओके.
हां.
आता 2024चं पासआउट आहे सर तुमचं, त्यानंतर तुम्हाला प्लेसमेंट थ्रू डायरेक्ट जॉब लागला आणि तो जॉब अजूनही कंटिन्यू आहे विशेष म्हणजे.
हं, हं.
तर मला हा प्रश्न पडतो की जॉब करताना असं काय वेगळं केलं तुम्ही की तुमचं पहिल्याच, कारण तुमची ही पहिली एक्झाम आहे, आपल्या जनरल डिस्कशनमध्ये आलं की तुमची पहिलीच एक्झाम आहे आणि ती पहिलीच एक्झाम तुम्ही क्रॅक केली, तर असं वेगळं तुमच्या अभ्यासाची मेथडॉलॉजी काय होती की जेणेकरून हे एवढं मोठं सक्सेस तुम्ही मिळवलं?
ॲक्चुअली माझा आधीच नक्की होतं, म्हणजे माझा गोल एक सेट होता, की मला प्रशासनामध्ये जायचं आहे.
जायचंय.
तर त्यामुळे मग मी जॉब करत असताना सुद्धा मी डिस्ट्रॅक्ट नाही झालो किंवा किंवा म्हणजे जॉब लागली बा आपल्याला तर थोडं आपण हां, नॉर्मल होऊन जावं किंवा घुमायला जा हे ते.
ओके, बरोबर. हा.
तर मी त्यावेळेस फक्त मला सेट होतं की मला जितका पण टाईम भेटेल सर्व युटिलाइज करायचं आहे प्रॉपर.
बरोबर.
तर मी माझा 9 ते 6चा असा टायमिंग होता जॉबचा.
बरं.
हां, आणि त्यामध्ये मग मी संध्याकाळचाच टाईम मला मिळायचा आणि सकाळचा. तर संध्याकाळी मग मी जवळपासच एक लायब्ररी होती, ते जॉइन केलेली होती.
बर.
तर मी लायब्ररीमध्ये जाऊन रात्रीचे 12 वाजेपर्यंत तरी माझा साधारणतः तिथे 3-4 तास तरी अभ्यास होत होता.
अभ्यास असायचा,
आणि सकाळी पण उठून मी सकाळी 6 वाजता उठून वगैरे 2 एक तास तरी मिळायचे मला.
अभ्यास करायचा. बरं, ओके.
हां.
आता 9 ते 6 हे तुमचा ऑलरेडी ऑफिशियल टाइम होता आणि 6 वाजता ऑफिसमधनं बाहेर पडल्यानंतर ती मेंटॅलिटी ठेवणंही खूप अवघड असतं अभ्यासाची.
हो. बरोबर.
तर त्याच्यासाठी तुम्ही काय केलं की त्याला काही तुम्हाला ते ध्येय माहिती असल्यामुळे काही करायची गरज पडली नाही?
हां. नाही, कधी-कधी होत होतं तसं. कारण कसं माझं प्रायव्हेटमध्ये पण जॉब करणे पहिल्यांदाच होता हा सर्व.
सोपं नाहीये. हां.
तर त्यावेळेस मला कधी कधी डिप्रेशन किंवा म्हणजे थोडं वाटायचं की होईल का ना होईल किंवा मेंटल प्रेशर पण येत होता. पण मी ते कसं गोल म्हणजे हे होता माझा, तर मी त्यामध्ये मी करायचं आहे तर करायचंच आहे मला.
फुल करायचंच आहे.
हां, मग मला
बरं. त्रास जरी झाला तरी?
त्रास जरी झाला तरी करावं लागायचंच.
बरोबर.
हां.
म्हणजे दिवसाचं नियोजन तुमचं असं होतं की साधारणतः सकाळी 6 वाजता उठले तर 2 तास तुमचा अभ्यास असायचाच, 9 ते 6 तुमचा जॉब होता आणि 6च्या नंतर तुम्ही परत अभ्यासाला लागायचा.
हां. हो. हां.
आता याच्यामध्ये आपण Infinity Academy चे विद्यार्थी सुद्धा होतात, ऑनलाईनचं तुम्ही हे करत होतात, तर मग ते नियोजन कसे, रेकॉर्डेड सेशन्स कसे बघायचे, याचं नियोजन कसं केलं होतं तुम्ही?
हो, बरोबर. आता जॉब करत असताना तर मला लाईव्ह लेक्चर तर करता नाही येत होते, तर मी मोस्टली रेकॉर्डेडच करायचो.
बरोबर आहे.
तर रेकॉर्डेडमध्ये संध्याकाळी जर मी आलो ऑफिसवरून तर त्यावेळेस मी पटपट लेक्चर केले की सकाळी मग मी तेच मग रिव्हिजन करायचो.
रिवाईज करायचं.
हां.
Very good.
आणि जे जे टॉपिक झालेले आहे ते त्यावेळेसच रिवाईज करायचो, कारण कसं कधी कधी होऊन जात होतं की एक दोन लेक्चर मागं राहायचो किंवा नवीन नवीन सब्जेक्ट कसं पाठोमाग चालू होऊन जायचे, तर मग ते पण रिवाईज करणं, हे पण रिवाईज करणं, तर त्यामुळे मी फक्त संध्याकाळचा टाइम हा लेक्चरला द्यायचो आणि सकाळचा टाइम हा रिव्हिजनला द्यायचो फक्त.
बरोबर आहे. बरोबर आहे. कठीण आहे. बरं.
हां.
विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगला की पॉईंट त्यांनी सांगितलेला आहे. बघा, लक्षात घ्या, जे विद्यार्थी जॉब करून स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांचा कसा सिस्टमॅटिक प्लॅन असला पाहिजे. त्यांचं 9 ते 6 हे त्यांचं वर्क होतं, त्याच्यानंतर ते कुठलाही जे सेशन झालेले आहेत लाईव्ह सेशन, त्या दिवशीच्या त्या दिवशीच ते कंप्लीट करून टाकायचे आणि त्याची रिव्हिजन दुसऱ्या दिवशी सकाळी करायचे, म्हणजे लॅकोना किंवा लॅग व्हायचा नाही. तर ही खूप महत्वाची गोष्ट आहे. पण मग अशा वेळेस ॲडिशनल स्टडी किंवा तुमचा अनालिसिस, तुम्ही एखादी टेस्ट दिली तर त्याला कसं मॅनेज करायचे तुम्ही?
ॲक्च्युली म्हणजे जर आपला जर टॉपिक झालेला असेल सब्जेक्ट कंप्लीट, तर माझ्या मते तरी डायरेक्ट PYQs तरी करायला पाहिजे. त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन कोणते आलेले आहे आणि मॉक टेस्ट देत राहायचे, रेग्युलर सब्जेक्ट टेस्ट.
बरोबर आहे. हो हो.
जसं टेक्स्टबुकला पण असते अवेलेबल खूप साऱ्या. तर रेग्युलर मी ऑफिसमधून येताना जाताना मोबाईलमध्येच असतं ॲप, तर मी ते देत असायचो.
मोबाईलमध्ये, बरोबर आहे.
तर इन केस जर काही एक्स्ट्रा टॉपिक भेटला, त्यामध्ये काही एक्स्ट्रा काही जर वाटलं की आपल्याला ॲड ऑन करायचं आहे किंवा नाही, तर मी ते ॲड करत असायचो. आणि जे आपलं झालेलं आहे ते तर रिवाईज होतच मग PYQs through.
बरं. हो हो.
आणि नंबर ऑफ टाइम जर आपण रिव्हिजन करेल आणि PYQs करेल तर, आणि टेस्ट सिरीज महत्त्वाची, तर त्यामुळे मग आपल्याला त्या सब्जेक्टचं परत परत रिव्हिजन पण होऊन जातं आणि एक कॉन्फिडन्स पण येतो की ठीक आहे बा आपला हा होऊ शकतो बा आता याच.
बरोबर बरोबर. करू शकतो. खूप चांगल्या पद्धतीने टप्पे तुम्ही हे करून दिलेले होते. आता याच्यामध्ये 2024ला पास आउट होऊन ही एक्झाम आली, सपोज याची ॲडव्हर्टाइजमेंट आली BMCची, तर एक साधारणतः तुम्हाला किती वेळ मिळाला होता?
मी जसं ऑक्टोबर महिन्यापासूनच स्टार्ट केलं तर साधारणतः मला 6 महिने तरी भेटले, 6-7 महिने.
पण फ्रेशर्स आहे आपण, जॉब सुरू आहे, याचं काही मेंटल प्रेशर काही थोडंफार आलं, निगेटिव्हिटीमध्ये गेलो असं काही झालं?
हां, कधी कधीच वाटायचं, पण ते माझे कसं सोबतचे जे मित्र होते ना ते पण खूप सपोर्टिव्ह होते आणि घरून पण मला थोडा सपोर्ट होता की की नाही बा तू करू शकतो बा.
बरं. बरं. चांगला सपोर्ट बरं बरं कारण माझा दुसरा प्रश्न तोच असणार होता की जर निगेटिव्हिटी आली तर काय करावं, तर तुम्ही त्याचं उत्तर ऑलरेडी या प्रश्नाच्या उत्तरामध्ये सांगितलं की मित्र होते आणि घरच्यांचा सपोर्ट होता.
हां. हं. हो. हां.
ओके. आता विद्यार्थी मित्र बरेच असे असतात सर की जे सुरुवात करताना थोडेसे त्यांचा डिसिजन मेकिंग हे होतं, तर तुम्ही सिद्ध करून दाखवलेलं आहे की तुम्ही फ्रेशर असा किंवा तुम्ही जॉब करत असा, जॉब करताना सुद्धा तुम्हाला चांगलं यश हे मिळू शकतं. पण या यशामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की ज्या गोष्टी बाकीच्यांना माहिती नसतात, म्हणजे सगळ्यांनी यशाच्या शिखरावर गेलेलं पाहिलं नसतं, चढताना कोणी बघितलेलं नसतं. तर तुमचा जो हे छोटासाच एक 6-7 महिन्याचा जो काळ आहे याच्यामध्ये असंही झालं असेल की कधी कधी खूपच डिप्रेशनमध्ये गेलात किंवा अडचणी आल्या किंवा तुमच्या ऑफिसमधलं काही काम आलं, तर ते असं काही एखादा किस्सा आहे का आणि त्याला तुम्ही रेक्टिफाय कसं केलं?
ऑफिसमध्ये जसं मी प्रोजेक्टमध्ये होतो चांगलं मोठ्या, तर त्यावेळेस तर मला खूप काम असायचं, म्हणजे दिवसभर.
बरं,
तर ते पण थोडं मेंटल प्रेशर असायचं माझ्यावर की आपल्याला दुसऱ्या दिवशी पण ते करायचं आहे आणि त्याचं पण काही ना काही डोक्यात अनालिसिस हे ते चालूच असायचं की हे कॅल्क्युलेशन करायचं, ते कॅल्क्युलेशन करायचं आहे.
ते करायचं. बरोबर आहे, बरोबर.
तर त्यावेळेस पण मी ज्यावेळेस लेक्चर बघायचो तर त्यावेळेस मनात येत होता की आपला टाइम तर इकडे पण चालला तिकडे, तर कधी कधी व्हायचं तसं. पण माझे जे सोबतचे होते मित्र, त्यांनी पण कसं सांगत राहायचं की अरे ते त्याची काही तू टेन्शन नको घेऊ, तू फक्त प्रिपरेशन चालू ठेव.
बरं, प्रिपरेशन चालू आहे.
हां.
बरं, खूप छान पद्धतीने सरांनी त्यांचा जो अनुभव आहे तो शेअर केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा विद्यार्थी मित्रांनो, मी परत परत ती गोष्ट लक्षात आणून देतोय की जॉब करताना सुद्धा एक चांगल्या पद्धतीने तुमचं जर प्लॅनिंग असेल आणि एक्झिक्युशन असेल तर तुम्हाला यश नक्की मिळतं. कारण BMC SE हा सगळ्यांचा ड्रीम जॉब असतो आणि मागच्या 6-6 वर्षापासून 5-5 वर्षापासून आपण तयारी करू शकतो. पण फ्रेशर विद्यार्थी सुद्धा ते करू शकतात, क्रॉस करू शकतात, हे सरांनी, प्रणय सरांनी दाखवून दिलेलं आहे. प्रणय सर, याच्यामध्ये अजून मला एक असं विचारायचं आहे की बऱ्याचशा मार्केटमध्ये टेस्ट सिरीज असतात, आता AIमुळेही टेस्ट सिरीज खूप सारे अवेलेबल आहेत आणि आपण ज्या क्लासमध्ये कोचिंग घेतो तिथल्याही काही टेस्ट असतात, काही फुल सिलेबस, काही सब्जेक्ट वाईज. तर तुमचं टेस्ट सिरीज तुम्ही कशा हँडल केल्या, ऑथेंटिसिटी कशी चेक केली आणि त्याचा फायदा कसा झाला तुम्हाला एक्झाममध्ये?
तर मी टेस्ट सिरीज जरा म्हणजे पेपरच्या आधी एक महिना आधीच चालू केली होती टेस्ट सिरीज देणं.
बरं,
फुल लेंथ आणि सब्जेक्ट वाईज तर चालूच होते आधीच.
सब्जेक्ट वाईज. हो हो.
तर फुल लेंथ मी मोस्टली टेक्स्टबुकच्या, आपल्या इन्फिनिटीच्या पण दिल्या आणि बाकी इतर यांचा पण दिला होता मी.
बरं, दिल्या म्हणजे द्यायला पाहिजे समजा टेस्ट.
हां, जे जे हो, कारण कसं आहे, आपल्याला एक वर्सटॅलिटी मिळतं त्यामध्ये.
बरोबर आहे.
कसं सर्व याच्यात आपल्याला, म्हणजे मी टेस्ट सिरीज फक्त स्वतः इव्हॅल्युएट करायचं आहे म्हणून नाही, तर मला नवीन नवीन त्यामध्ये काय अजून माहिती पडते की कुठं माझा पॉईंट बाकी राहिलेला आहे.
माहिती मिळते. हा,
कारण मी जेव्हा क्वेश्चन देत होतो तर मी ते टेस्ट सिरीज झाल्यानंतर सर्व अनालिसिस करत होतो की यामध्ये मला कोणता पॉईंट आलेला आहे, कोणता नाही, आणि जो आलेला नसेल तर तो मी माझ्या नोट्समध्येच तो ॲड ऑन करत होतो की नेक्स्ट टाइम मला बा तिथे मी चुकलो नाही पाहिजे म्हणून.
बरं बरं बरं. आणि जे अनालिसिस आहे आपल्या याचा, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की तुमच्या टेस्टचा अनालिसिस, तो तुम्ही कशा पद्धतीने करायचा?
हां.
तर टेस्ट सिरीजमध्ये मी रिपिटेशन करत होतो. रिपिटेशन म्हणजे कसं की एक्सपेरिमेंट केल्यासारखंच, की पहिल्यांदा टेस्ट सिरीज दिली तर त्यामध्ये मी आधी कधी टेक्निकलचा पार्ट करायचो, कधी नेक्स्ट टाइम टेस्ट सिरीज दिली तर मी नॉन टेकचा करायचो. कारण कसं सब्जेक्ट पेपरमध्ये सेक्शन्स असतात, तर सगळ्यांना वाटतं की आपलं टेक्निकल खूप छान आहे, तर सर्वजण टेक्निकल पासूनच स्टार्ट करतात आणि नॉन टेकला मग शेवटचा टाइम देतात असं.
बरोबर आहे. विसरतात. बरोबर.
पण माझा जेईच्या पेपरलाही तसंच झालं होतं. मी त्यावेळेस टेस्ट सिरीज दिली तर तितकं माझा प्रॅक्टिस नाही झाली होती टेस्ट सिरीज ती. तर त्यावेळेस मी टेक्निकलला आधी स्टार्ट केलं होता आणि शेवटच्या 30 मिनिटामध्ये मी रिझनिंग करणार असं मला वाटलं होतं. पण मी इतका हायपर होऊन गेलो ते याच्यात की मला रिझनिंग त्यावेळेस प्रॉपर झालं नाही. मग मी परत मग टेस्ट सिरीज दिली आणि मग असं केलं की नाही बा, स्टार्टिंगला मी रिझनिंगच करणार, कारण रिझनिंगला कसं स्टार्टिंगला फ्रेश माइंड राहतो आणि ते जर प्रॉपर झाला तर मग टेक्निकल तर आपल्याला येतच बा.
बरं, बरं. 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 हो. तर बाकीचा पेपर येतच.
तर तेवढं मला मग कॉन्फिडन्स येऊन गेलं की मी टेक्निकलमध्ये तर करूनच घेईल.
हां, बरं.
रिझनिंग मला आउट ऑफ आणायचं होते, कारण कसं तोच एक मेन की फॅक्टर होता सिलेक्शनसाठी.
बरं. बरोबर आहे. की फॅक्टर होता. हां. सिलेक्शनसाठी. बरोबर आहे.
हां.
एक्झॅक्टली. म्हणजे तुम्ही तो पॅटर्न ठरवला की हां, मी पहिले रिझनिंग करणार, तिथे फुल मिळवणार, जेणेकरून टेक्निकलला तर माझं स्ट्रॉंग आहेच आहे.
हां, बरोबर. येस. हो.
आता याच्यामध्ये अजून मला एक प्रश्न पडतो, कारण BMCच्या जेई असेल किंवा SE exam असेल, तर जसं रिझनिंग हा की फॅक्टर आहे तसा GS हा सुद्धा की फॅक्टर होता.
येस.
कारण विद्यार्थ्यांना GSचा प्रॉब्लेमच येतो आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मार्क तिथे जातात. तर त्याच्यासाठी तुम्ही काही अशी वेगळी स्ट्रॅटेजी होती का GSची, आणि ते मटेरियल काय होतं की ज्याच्यातनं तुम्ही अभ्यास केला?
GSचं तर माझा रेग्युलर मध्ये तर नाही व्हायचं, कारण मला टेक्निकल आणि रिझनिंग आणि रिझनिंगला मी नवीनच होतो सर्व, कारण म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये पण रिझनिंगचं मला तितकं काही हे नव्हता, तर रिझनिंग पण मला प्रॅक्टिस करायची होती आणि टेक्निकलचं पण सब्जेक्ट सर्व सिलेबस कंप्लीट करायचा होता.
हो. बरं.
तर GS GK मी फक्त शनिवार आणि रविवारच दिलेला होता टाइम GS GK करायला, आणि आपले इन्फिनिटीचे जे लेक्चर्स होते ते, आणि बाकी यूट्यूबला थोडं किंवा जे, आणि BMCचं कसं होतं की त्यांचं पण एक स्टॅटिक होता एक GS, हां, त्यांचा ते पण थोडं थोडं केलं होतं.
बरं. बरं. ते बरं, बरं. हो, हो. बरोबर आहे. GS त्यांचा स्टॅटिक GS होता. बरोबर.
आणि पेपरच्या लागेच 2 दिवसा म्हणजे 2 हप्त्या आधी मी फक्त करंट अफेअर केलं होतं. GSला तितका थोडा फक्त रिव्हिजन झाल्यासारखंच करत होतो. करंट अफेअरला मी खूप मग थोडा जास्त म्हणजे फोकस करत होतो. जानेवारीपासून, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे 4 महिन्याचे मी केलेले होते त्यावेळेस सर्व करंट अफेअर.
बरं. एप्रिल, हां. आपण या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे आलेलो आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने प्रणय सर आपल्याला माहिती देत आहेत, त्यांचा अनुभव शेअर करतायत आणि त्यांच्या ज्या काही स्ट्रॅटेजी होत्या त्या विद्यार्थी मित्रांसोबत मनमोकळ्यापणाने ते सगळ्या शेअर करतायत. आता माझा शेवटचा प्रश्न हा आहे की जे विद्यार्थी असतात नवीन येणारे, तुमच्यासारखे जे नवीन विद्यार्थी असतात, ते हे विद्यार्थी खूप स्ट्रगलमध्ये असतात, मानसिक डिजिटल आन्सर नसतं त्यांच्याकडे, येस किंवा नो, कुठेतरी मध्ये असतात ते की करायचं नाही करायचं. तर अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय सांगू इच्छाल?
माझं तरी विद्यार्थ्यांना हेच हे आहे की गव्हर्नमेंट जॉब असं वाटतं की खूप जणांना की खूप वेळ लागतो किंवा काय, तर त्यासाठी मोटिवेट नका राहू, कारण मोटिवेशन कसं आहे टेम्पररी असतं. 2 दिवस आपण खूप अभ्यास करतो, पण मग तिसऱ्या दिवशी असं वाटतं की आपल्याला तर होऊनच जाणार.
बरोबर आहे.
त्यावेळेस आपण थोडं खाली झाल्यासारखं, ओव्हर कॉन्फिडन्स झाल्यासारखं होतं.
बरोबर.
पण माझा असा गायडन्स राहील की मोटिवेट न राहता डिसिप्लिन ठेवा आणि कन्सिस्टंट राहा आणि एक डेडिकेशन ठेवा की मला जॉब म्हणजे प्रशासनामध्ये जायचं आहे, मला हे पोस्ट काढायची आहे, तर मग मोटिवेशनची काही गरज नसेल माझ्या मते तरी.
व्हेरी गुड.
कारण जर आपल्याला करायचंच आहे म्हणजे तर करावंच लागेल.
बरोबर आहे.
तर मला तरी इतकं म्हणायचं की डिसिप्लिन राहा आणि आपला जो रुटीन आहे तो एक प्रॉपर मेंटेन ठेवा. सकाळी पण उठल्या उठल्या I think so exercise वगैरे करायला हवी, मेडिटेशन करायला हवं. कारण आपण जर फिजिकली पण तेवढं स्ट्रॉंग असू ना, तर मेंटली पण आपण तितकं, कारण आता मला जॉबमध्ये पण मेंटली प्रेशर येतच होता, तर तो पण मॅनेज करणं हे सर्व माझ्या रुटीनमुळेच मला तरी वाटतं की झालं म्हणून.
मेंटली पण
आणि एक कन्सिस्टन्सी ठेवा की प्रॉपर माझे इतके टॉपिक झालेच पाहिजे, रेग्युलर माझे PYQs झालेच पाहिजे आणि टेस्ट सिरीज पण माझे झालीच पाहिजे, जेणेकरून आपण कुठेच लॅग नाही झालं पाहिजे.
बरं. कन्सिस्टन्सी झालीच पाहिजे.
जे जे नीड आहे आपल्या पेपरसाठी तेवढं प्रॉपर आपण करायला हवंच.
केलंच पाहिजे. कन्सिस्टन्सी असेल, डेडिकेशन असेल, बरोबर आहे, फोकस असेल, ह्या सगळ्या गोष्टी सरांनी सांगितल्या. 2024चं पासआउट, गव्हर्नमेंट कॉलेजमधनं बीटेक आणि पासआउट झाल्यानंतर कॅम्पस प्लेसमेंट, तिथून एक चांगला पर्टिक्युलर जॉब, चांगल्या पॅकेजचा जॉब आणि तो जॉब अजूनही सुरू. असं असतानाही या सगळ्या ऑब्स्टॅकलवरती मात करून डेली एक रुटीन मेंटेन करून प्रणय संजय मून सर यांनी BMC sub engineer ही पोस्ट पहिल्याच अटेम्प्टमध्ये काढली. त्यांची पहिलीच एक्झाम होती. सर, तुम्ही तुमचे सगळे जे विचार आहेत, जो प्रवास आहे तो आमच्या विद्यार्थी मित्रांना उलगडून दाखवला, त्यांना मार्गदर्शन केलं आणि तुमच्याकडनं घेण्यासारख्या गोष्टी म्हणजे ह्याच आहेत की जे विद्यार्थी जॉब करतात तर त्यांनी असं मनामध्ये बिलकुल आणू नये की मी जॉब करताना माझं होईल की नाही.
आणि मला मुलांना हे सांगायचं आहे की जे आता अपिअरिंग आहे मुलं कॉलेजमध्ये, जर ते सेकंड इयरला किंवा थर्ड इयरला असतील किंवा नुकतेच पास आउट पण असतील, तर त्यांना असं सांगायचं आहे की थर्ड इयर किंवा सेकंड इयर पासूनच नाही का प्रिपरेशन चालू करून द्या ESE किंवा गेटची वगैरे. कारण म्हणजे खूप जण असे असतात मुलं की ते इंजिनिअरिंगला ऍडमिशन करून घेतात, पण त्यांना काय काय ऑपॉर्च्युनिटी असतात समोर जाऊन ते माहिती नसतात की इंजिनिअरिंग झाल्यानंतर आपण या या क्षेत्रामध्ये जाऊ शकतो किंवा हे एक्झाम देऊ शकतो. तर ते सर्व इन्फॉर्मेशन म्हणजे कलेक्ट करायला हवी त्यावेळेस तरी. आणि थर्ड इयरलाच तुम्ही ESE किंवा गेटचे प्रिपरेशन करायला हवी, कारण ती जर आपण जर एक्झामचे प्रिपरेशन करत असलो तर आपला या एक्झामचा पण अभ्यास होतो, नक्कीच होतो.
म्हणजे टॉप लेवलची एक्झाम करायची
टॉप लेवलचे तर हा, तर आपण क्लास 1, कारण ESE UPSC conduct करते आणि त्यामध्ये जितके पण सब्जेक्ट येतात ना ते सर्व सब्जेक्ट आपल्या सरळ सेवेसाठी आणि MPSC ला पण येतात ते सर्व.
UPSC, बरोबर.
तर ते सर्व सर्वांनी तरी करायला हवं.
सर, प्रणय सर, आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपले आभार मानतोय. धन्यवाद सर.